नमस्कार ही आपली सातारा हाफ फिल्म मॅरेथॉनची तेरावी एडिशन आहे जवळजवळ आठ हजार पट्टू ह्या वर्षी धावणार आहेत की ह्या वर्षाची आपली थीम आहे आय एम अ फायटर अहम योद्धा अस्मी आपण आपल्या लाईफमध्ये सगळेच फायटर असतो आपल्या प्रस परिस्थितीला फाईट देत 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 आपण आपलं शिखर गाठतो तसंच आम्ही पण इथे रनर्सला हेच आवाहन करतो की त्यांनी फुल जोशनी हे मॅरेथॉन पळावी आणि आपला एम हासिल करावं आणि बाकी ऑल द बेस्ट सगळ्या रनर्सना वी बिलीव्ह इन यू तुम्ही रन करा आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुमची केअर घेण्यासाठी तुम्हाला चिअरअप करण्यासाठी ऑल द बेस्ट पण एक हंबल रिक्वेस्ट आहे की रनर्सनी खूप जास्त दे शुड लिसन टू देअर बॉडी काही त्रास होत असेल तर लगेच आम्हाला कळवा आम्ही तुम्हाला हेल्प करायला ऑलवेज रेडी आहात थँक्यू अँड ऑल द बेस्ट आपण हे एक, एक्सपो दोन दिवस घेतो आता आज तीस ऑगस्ट र लोकल रनर्ससाठी एक्सपो आहे कारण की आपली संख्या खूप जास्त आहे म्हणून आपण दोन दिवसात डिवाईड केलेलं आहे आज लोकल रनर्ससाठी आहे आणि उद्या स्टेशनसाठी आहे तिथे पण आम्ही सगळे स्टॉल्स वगैरे लावलेले आहे मेडिकलच्या पण एक टेंट आहे ज्यांना सी पी आर वगैरे काही शिकायचे असेल तर ते सगळे तिथे जाऊन शिकू शकतात आणि गिफ्ट डिस्ट्रीब्युशन आहे किट देतो आम्ही से मी नेहा दोशी मी सा सातारा हिल हाफ मॅरेथॉनची कमिटी मेंबर आहे यावर्षी जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉन पॉवर्ड बाय मालाज अशी आपली मॅरेथॉन आहे ही हाफ मॅरेथॉन असते एकवीस किलोमीटरची आणि साताऱ्यातला साताऱ्यातला हा स्पोर्ट्समधला सगळ्यात मोठा इव्हेंट आहे असं म्हणायला काही हरकत नाही हा तेरावा एडिशन आहे बारा मॅरेथॉन्स झालेले आहेत आणि हे बा मॅरेथॉनचं तेरावं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी ही मॅरेथॉन अधिकाधिक सक्सेसफुल होती आहे लोकप्रिय होती आहे यावर्षी साधारण सा सात हजारपेक्षा अधिक रनर्स रन करणार आहेत आपल्या मॅरेथॉनचं नाव गेनिस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं आहे इंटरनॅशनल लेवलची मॅरेथॉन आहे आपली आणि वन ऑफ द टफेस्ट रूट आहे असं मानलं जातं त्याचप्रमाणे साताऱ्याला जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे त्या अनुषंगाने प्लस त्याला स्पोर्ट्सची जोड देऊन दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या थीम पण घेऊन येतो यावेळेला आमची थीम आहे अहम योद्धास्मी अहम योद्धास्मी म्हणजे मी योद्धा आहे याच्यामध्ये आम्ही असं मानतो की प्रत्येक रनर प्रत्येक व्यक्ती हा योद्धा असतो आणि त्याच्या लाईफमध्ये येणाऱ्या अनेक चढ उतारांवर मात करून त्याला एका योद्ध्यासारखं तो फेस करतो आणि रनर्समध्ये हेच स्पोर्टिंग स्पिरिट आपल्याला बघायला मिळ मिळतं तर या मॅरेथॉन थ्रू आपण अशा योद्ध्यांना पण समाजासमोर आणलेलं आहे त्यांचा सन्मान आणि सत्कार केलेला आहे ज्याच्यामध्ये काही पॅरा ऑलिम्पिक्स काही स्पोर्ट्सची लोकं आहेत किंवा ज्यांनी दिव्यांग आहेत पण तू खूप फार मोठं काम केलेलं आहे स्पोर्ट्सच्या फील्डमध्ये अशा लोकांना आपण समाजासमोर आणून त्यांना नवीन त्यांची ऑलरेडी ओळख आहेत त्यांना आपण अजून एक ओळख दिली आणि त्यांचा सन्मानही वाढवला आहे Uh, साताऱ्यामध्ये या uh, मॅरेथॉनच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व रनर्सचं मी मनापासून स्वागत करते आणि त्यांना त्यांची मॅरेथॉन विदाऊट एनी इंजुरी एन्जॉय करत सक्सेसफुल व्हावी याच्यासाठी खूप सारे शुभेच्छा देते ऑल द व्हेरी बेस्ट एन्जॉय युअर रन हॅव अ नाईस रन थँक्यू थँक्यू सो मच